हे बघा, यांनी शिडी लावली आहे आणि आता चढलेत तिथे, वर चढतात आहेत. सांगा बघू कशाला, दाखवू तुम्हाला. हे बघा, रामफल पिकले, दिसलं? आता ते माकड खाऊ नये म्हणूनसाठी हे काढून ठेवतात आहे. हे बघा, त्यांचा हात पोची की नाही, मग पोचील की नाही माहिती नाही. चौकात चढा हो, शिडी बांधायला हवी होती एका फांदीला. फळं लागली तर काय नाही हो, पण काढत्या वेळी जरा प्रॉब्लेम होतो. आता हे गिरकीनी फांदी खाली घेतात आहे, सावकाश घ्या. आता पडला ना खाली तर बक्कन फुटेल एकदम. <laughs> किती छान पिकलंय बघा वर. आणि हा झाडावर पिकलेला फल एवढा गोड असेल ना. सावकाश काढा. पोचतोय का हात?
घेतला खाली ना.
हा घ्या मग. आम्ही काय ही झाडं आहेत ना आमच्या ह्या परसवामध्ये 4-5 वर्षापूर्वी लावलेली आहेत झाडं, त्यामुळे भरभरून फल मिळत नाही आम्हाला. मिळतात असे 10-12. गेल्या वर्षी तर 3च मिळाले होते, ह्या वर्षी आम्हाला काहीतरी 7-8 मिळाले. मिळतील अजून 2-4 वर्षांनी. तुम्हाला दाखवू का याचे मुदे बघा केवढे छोटे आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला समजत असेल की झाड किती मोठं आहे ते. आमची झाडं आहेत पण शेतामध्ये रानामध्ये लांब लांब आहेत. तुम्हाला तर मी दाखवते काजू वगैरे आम्ही आणायला किती लांब जातो, पण हे आमच्या घराच्या परसावामध्ये मी लावले. ते बघा, ही आमची बाँड्री आहे आणि बाँड्रीच्या आतमध्ये मी थोडीफार फळझाडं लावलेत, नारळ, चिक्कू, सुपाऱ्या, केळी, हे रामफल. हा काय मस्त लालम लाल झाला आहे हो, बघू दाखवा हो. वा, हे बघा काय मस्त. अरे नरम पण झालं हो.
असंच फ्रीजमध्ये ठेव.
आता ह्याला मी असंच फ्रीजमध्ये ठेवेन, जर बाहेर पिकायला ठेवलं तर एकदम साफ हे होईल. मुलं येणारच आहेत माझी उद्याला. हे बघा रामफल काढला नी आणि काजूत गेले. काजूत गेल्याच्यानंतर काजू पण आणला नी आणि हा फणस पण आणला नी. काय हो फणस कसला आहे हा?
कापाय आणि एकदम मुद्यावरती लागला होता ना.
बरं झालं, अरे बरं झालं ना, तर आता कोणीतरी नेला असता काढून.
येऊ. हा.
पोरं येतात आहेत तर आपल्याला भेटेल तरी ना पोरांना. आता आता लग्नाला सर्वजण आलेत होय की नाही हो?
हा.
मग सगळ्यांनी नेला नाही असता काढून, आम्हाला भेटलंच नसतं. काजू आणायला गेलात म्हणून लक्ष गेलं ते बरं झालं तुमचं.
हा.
आता वाडीत आहे ना आमच्या सगळी चाकरमानी आलेले आहेत हो मित्रांनो. मग आता आपण कोणाला बोलणार ना बाबा नको नेऊ, फणसाचं झाड आहे आपल्या रानामध्ये तर कोणतरी नेणारच ना. आपण पण कोणाकडे तरी मागितलं तर आपल्याला पण मिळतं, आपण कसं नाही बोलणार. ते काजू आणलात, बरं झालं.
काजू पण आणले ना.
आता माझी पण पोरं येणार आहेत उद्याला, मग त्यांना मिळेल ना.
काजू आणलेत, करवंद आणले.
अच्छा, करवंद पण आणली बाय.
हा.
अच्छा ठीक आहे, काढा मग ती करवंद पिशवीतून.
हा.
फणस ठेवा खाली. वा, बऱ्यापैकी आहे हो फणस, है ना, मस्त आहे.
हा. हा ते.
वा, हे पिकेल आता 2 दिवसात ना.
हा, उद्या परवाला पिकेल.
हो, आमची पोरं आहेत ना कापाच खातात, बरका नाही. बरक्याचे काय करतो माहिती आहे, आम्ही बिया काढून ठेवतो. मला तर बरकाच आवडतो, कापा नाही आवडत. आणि मी काय करते, खाते मला जेवढे पाहिजेत ते गरे, आणि बिया काढून ठेवते पोरांसाठी. हो, करवंद काढा त्याच्यातली, नाही तर सगळं काजूचा चीक लागेल.
हा.
बापरे, करवंद पण बघा आताची मोठी मोठी आहेत हो. मागे आपण आणलेली ती एकदम छोटी होती, चटणीसाठी आणलेली.
आता मोठे आहे.
बघा मित्रांनो, आता करवंद पिकायला लागतील है ना हो.
हा.
हे बघा, बापरे, करवंद बघा काय मोठी मोठी आहेत ती. <laughs> काढा सर्व. हे बघा, एवढी करवंद आणला नी, एवढी काजूच्या बिया पण आणला नी, आणि हिरवी बोंड पण म्हणजे बोंडसुद्धा आणला नी. वता खाली. हो, बोंड पण मस्त आहे टवटवीत. ठेवते, उद्या पोरं आलीत खाल्ला नाही तर खातील, नाहीतर बिया काढायच्या आणि बोंड टाकून द्यायची गुरांना, आहे की नाही. हे बघा करवंद बघा काय मोठी मोठी आहेत ती, एकदम मस्त. या आमच्या आहेत म्हणून या जातात उन्हातानातून सकाळच्या पारी. हे बघा, आणि घेऊन येतात सर्व. कोकणामध्ये काय कमी नाही हो कशाची, फक्त आपल्या घरात ना एक पुरुष माणूस करता पाहिजे. आलस करणारा माणूस असेल ना तर मग झालं, काय नाही मिळणार आपल्याला. या बिया खूप मोठ्या आहेत हो.
हा, वेंगुर्ला 7 आहे.
अच्छा, वेंगुर्ला 7. मित्रांनो, कधी पण तुम्ही ना, तुम्हाला एक टीप सांगते, कधी पण तुम्ही आता जर नवीन झाडं लावणार असेल काजूची तर वेंगुर्ला 7चीच रोपं आणायची. एकदम मोठी बी आहे आणि तिला भाव पण जास्त मिळतो. ते नर्सरीवाले तुम्हाला भले काही म्हणतील, वेंगुर्ला 4 घेऊन जावा, वेंगुर्ला 4 घेऊन जावा, आणायचं नाही. जबरदस्ती करतात नाही देतात आपल्याला, पण त्याला बी लागत नाही. आम्ही आणून पस्तावलो, त्याला बीच लागत नाही, एकदम छोटी बी लागते आणि त्या बियाचा ना भाव पण खूप कमी मिळतो. ही वेंगुर्लाचा भाव ना मस्त आहे, 20-30 रुपये जास्त आहे त्या बियांपेक्षा. हे बघा, नवीन टीप तुम्हाला सांगते मी. ती लोकं सांगतील अहो 4 नंबरला बी चांगली धरते, पण ऐकायचंच नाही. तुम्हाला जे आवडेल ना ते करायचं, तुम्ही कोणाचं ऐकायचं नाही. मला पण असंच सांगितलं आणि मग मी आणून एकदम पस्तावली. मग आता मी ना आणतच नाही. गेल्या वर्षी पण मी वेंगुर्ला 7 आणले, आता ह्या वर्षी पण जूनमध्ये जाऊन मी वेंगुर्ला 7च घेऊन येणार. एकदम आणले असते आम्ही, पण काय आहे माहिती आहे, सगळीजणं येऊन आहे ना झाडं चांगली चांगली शोधून घेऊन जातात आणि मग आपल्याला काय मिळत नाही व्यवस्थितप्रमाणे झाडं. म्हणून मी थोडे थोडे आणते, चांगली मिळतात तेवढी मोठी झाडं. पैसे देऊन आपण आणतो, मग व्यवस्थित नको आणायला, होय की नाही? मग हे बघा, papaya पण आम्ही काढल्या होत्या. ओ papaya आपण काढल्या, पण त्या पिकल्या.
हां, मग काढून ठेवलेलं बरं झालं ना.
अच्छा.
आता आता वांदराने पण वाट लावली असती.
होय, हे बघा papaya आम्ही काढल्या होत्या काल.
काढली असती.
हे बघा, त्या पण मस्त पिकल्या. हे बघा, हे आहे ना, चढायला नाही जमलं तरी कसं पण करून काढतात. त्यांना पण आनंद होतो ना, माझी पोरं येणार आहेत उद्या, तर त्यांना मिळू दे खायला. मोठी तर पिकली बघा, आहे ना हो?
हां.
आणि हा फणस पिकेल का 1-2 दिवसात?
फणस 2 दिवसात पिकेल आरामशीर.
आहे ना. हां, बघा एवढं सर्व आणलं नाही. आता आता एकट्यांना काय 2-2 आणायला नाही जमणार ना, अजून आहेत भरपूर. एका हातात पिशवी काजूची, हे सर्व. रामफल पण मस्त पिकलंय, काजूची बोंडं पण बघा, बिया हे बघा, करवंद. आता काजूच्या बिया ना जरा आम्हाला कमी मिळतात, आता जरा संपत आलं ना सीझन. आमच्या वाडीत लग्न आहे, ढोल ताशाचा आवाज येत असेल तुम्हाला. ओ वरात निघाली.
हां.
चला, ह्यांना पण जायचं आहे लग्नाला. गाडीत आता आले, नवरदेवनी नवरी अगोदर जातील ना.
हां.
हां, मुलगा मुलगी आमच्या वाडीतलीच आहेत. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? अजून केलीचे फणे पण काढायचे आहेत आम्हाला, पण आता मुलं येतील ना त्या दिवशीच काढून. आता काढले तर सगळं मग पिकून जातील आणि काले होतील. कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ? कोकणाची मजा. आम्ही दोघंजणं बघा मस्त कोकणामध्ये मजा करतोय. हां, आता मुलं येणार आहेत म्हणून आमची सर्व तयारी सुरू आहे. हे बघा, हे पण जाऊन झाडावरनं सर्व आणतात फणस वगैरे. आता परत आणतील संध्याकाळी जाऊन. एका हातातून एक पिशवी आणि एक फणस आणला नाही, जास्त कसे आणणार ना. आता संध्याकाळी परत जातील काजूखाली, तेव्हा घेऊन येतील. नाही तर चाकरमणी भरपूर आलेत आमच्या वाडीमध्ये. कोणाला पण वाटतं ना भाजी फणसाची खावी वगैरे. संध्याकाळी जाऊन परत आणाल का हो फणस?
हा, आणून ठेवूया ना, 2-3 आणून ठेवायची.
हां, म्हणजे पोरं येईपर्यंत पिकतील चांगले.
हां.
तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, झाडावर फल असेल आणि काढून ठेवला ना की लगेच पिकतं ते. आता हे संध्याकाळी परत घेऊन येतील. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि या काकांसाठी नक्की लाईक करा. ओ काका टाटा करतायत आहे तुम्हाला, त्यांना आता जायचं आहे लग्नाला. आहे बघा, ढोल ताशेचा आवाज येत असेल तुम्हाला. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या कुटुंबामध्ये नक्की शेअर करा मित्रांनो. हां, आणि तुम्ही पण असं लवकर या कोकणामध्ये आणि थोडाफार जे काय असेल फल फ्रूट ते खाऊन मस्त मजा करा कोकणामध्ये. हां, चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.